तर मित्रांनो, आज सर्वांसाठी म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व महिलेसाठी, सर्व जनतेसाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आता एक तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, परंतु याची प्रोसिजर काय आहे आणि तुम्ही सध्या पाहिलं तर ती लिंक चालत नाही, जिथे फॉर्म भरायचा आहे ते चालत नाही, तर त्याचा काय प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला कसं कसं त्याच्यामध्ये म्हणजे कसा फॉर्म भरायचा आहे, कसं कोणाकडे जायचं आहे, कोणाकडे टाकायचं आहे, कसं काय करायचं आहे, हे सर्वांचा आज तुम्हाला प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, तर आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये मी देऊन जाईन. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना जर सांगायचं झालं तर आता काय झालेलं आहे की मुख्यमंत्री लाडकी योजना जर आपण वेबसाईटवर कोणाकडे बी कागद हे आणा ते आणा, आदिवासी आणा, वार्षिक उत्पन्न बी आणा, तर आता हे सर्व काढून टाकण्यात आलेलं आहे, सर्व काढून टाकण्यात. आणि आता ही नवीन अपडेट काय आहे ही मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मी mauli नरवाडे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला सुरू करतो. तर मित्रांनो, जर पहिल्यांदा जर पाहायला गेलं तर या योजनेचा लाभार्थ हा फक्त महिलेला आहे आणि महिला बी कोणत्या की ज्यांना की ज्यांना ज्यांना म्हणजे राशन कार्डावर जर आपल्या घरचे पाच माणसं असतात तर त्यापैकी दोन तीन जर महिला असतात तर दोन महिलेला याचा लाभ भेटणार. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर जाऊन सने एक कागदपत्र एकच काढायचं आहे. कोणतं, फक्त असणारे ज्याला राशन कार्ड मिळते किंवा मिळत नाही, शेतकरी असो कोणी असो, ते त्यांना तर फक्त राशन कार्ड घेऊन आपल्याला ऑनलाईनवाल्याकडे जायचं. पण आता काय झालेले की योजनेचा तर सर्व इकडे प्रचार करून टाकला, पण आता काय झालेलं की ती लिंक चालू होत नाही, जिथं आपल्याला फॉर्म भरायचा आहे ते अजून म्हणजे साईटच चालू होत नाही, असं तुम्ही ऑनलाईनवाल्याकडून पाहू शकता. मित्रांनो, ही खरी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे. सध्या साईटच चालू झालेली आहे. तुम्ही कोणाच्याही मोहामध्ये पडू नका, कोणाला बी पैसे देऊन कोणतेही कागदपत्र हे लागतात ते लागतात म्हणून कोणालाही पैसे देऊन टाकू नका, त्याच्यामध्ये आपला खूप मोठा तोटा आहे. कारण की आज जर आमच्या इकडे जर पाहिलं हिंगोली जिल्ह्यामध्ये आज असे तीन हजार फॉर्म पडलेत की त्यांनी आठशे आठशे रुपये वार्षिक उत्पन्न काढायला भरलेले आहेत. तर हे जे आता थांबलं पाहिजे, कारण की सध्या काहीच नाही, फक्त यो योजनेचं जे आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलेलं आहे पण त्याच्या साईटवर लिंकवर काम चालू आहे, त्याच्यामुळे सध्या शांत राहा. जेव्हा तुम्हाला चालू होईल तेव्हा ऑनलाईनवाली सांगतील आणि मगच फॉर्म भरून घ्या, कोणाच्याही बोलण्याकडे जाऊ नका. मित्रांनो, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत तर राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि फक्त आपल्या जे आपल्या जी महिला आहे तिचं जे वयोगट आहे म्हणजे तिचे वर्षाचं वार्षिक उत्पन्न. तर आता जर तुम्ही पाहिलं वार्षिक उत्पन्नाचं जर ते जे आहे या स्कीममधून कट करण्यात आलेलं आहे. आता वार्षिक उत्पन्नसुद्धा लागणार नाही, फक्त राशन कार्ड घेऊन जायचं आणि आपलं आधार कार्ड घेऊन जायचं, बस ऑनलाईनवाल्यापाशी द्यायचं ते सर्व. पण आताच नाही, कोणतीही घाई करू नका, कोणालाही मी आता करतो लवकर करतो, लवकरच्या नादामध्ये फसाल आणि तुमच्या पैशाचा वाटोळ होऊन जायचं. त्याच्यामुळं सध्या काहीच नाही, कारण साईटच चालू नाही तर ते बी कुठून करणार आहे. तर याची अट अशी आहे मित्रांनो, आता अटीचं जर पाहिलं तर महिला ही ए एकवीस ते पासष्ट, पहिल्यांदा एकवीस ते साठ, पण आता मुख्यमंत्री योजना जी लाडकी बहीण आहे त्याचे पाच वर्ष वाढवण्यात आलेले आहे.
आणि आता कोणताही आदिवास प्रमाणपत्र लागणार नाही, फक्त राशन कार्डावर घेऊन जाईल ही एक अट आता मान्य झालेली आहे. आणि आता पहिली जी अट होती ती पाच एकरच्या मधामध्ये त्यांनाच ही योजना होती, पण आता ती बी रद्द करण्यात आलेली आहे. आपल्याकडे किती बी शेती असली महिलाच्या नावावर तरी पण तिला हा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, कोणाच्याही बोलण्याहून कसं बी करू नका, फक्त काळजीपूर्वक करा. आणि सध्या साईट चालू नाही, कोणाकडे बी जाऊ नका, सध्या घरी राहा. कागदपत्र फक्त राशन कार्ड जवळ पहा, फक्त राशन कार्ड लागणार आहे, दुसरं काही लागणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, ही कोणतीही गोष्ट कोणाकडे द्यायची नाही. अंगणवाडी मॅडमकडे ही सुविधा सगळं झालेली आहे. अंगणवाडी मॅडमकडे जाऊन ही सर्व माहिती भरून फॉर्म भरून टाकायची, बस एवढंच. कुठं जायची, एक रुपया घालायचा नाही. जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.